कृषी अधिकारी यांच्या नावावरती भोकरदन येथील कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यकाला शेततळ्याचं बिल काढून देण्यासाठी 5 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं ही कारवाई केल्याचं समोर आलंय. Jalna जिल्ह्यातल्या भोकरदन कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यकाला 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं पकडलं. कृषी पर्यवेक्षक उद्धव लक्ष्मण वाघ आणि कृषी सहाय्यक विष्णू भीमराव भोपाळे अशी लाच घेणाऱ्यांची नावं आहेत. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या शेततळ्याचे 75,000 रुपयांचे बिल काढून देण्यासाठी साहेबांच्या नावानं 5,000 रुपयांची मागणी केली होती. मात्र तक्रारदार लाच देण्यासाठी तयार नसल्यानं त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क केला आणि त्यानंतर सापळा लावण्यात आला. त्यानुसार 3,000 रुपयांची लाच घेताना कृषी सहाय्यकाला रंगेहात पकडलं. दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं, तर भोकरदन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील कारवाई पोलीस उपअधीक्षक किरण एम बिडवे, पोलीस अंमलदार शिवाजी जमधडे, गणेश चेके, गणेश बुजाडे, संदीपान लहाने, गजानन घायवत यांनी केली आहे. Sonaji Jogdande, Star Maharashtra news, Jalna.